मित्रांनो, आपण आहोत आता पुरंदर तालुक्यातल्या नायगाव येथे भरलेल्या मैदानामध्ये आणि येथे एक नंबरचा मानकरी आपला बैजा राणा, मुळशीकरांचा राणा ही बैलजोडी ठरलेली आहे. मित्रांनो, आपल्या समवेत आहेत अ, बैजा बैलाचे मालक. दादा नमस्ते.
नमस्ते.
अ, काय सांगाल, कसं झालं आजचं नायगावमधलं मैदान?
एक नंबर रितसर आणि एक नंबर झाला मैदान.
एक नंबर झालं मैदान नाही तरी काय वाटत होतं आज पहिले पहिलंच वर्ष ह्या गावचं, त्याबद्दल काय सांगाल?
पहिल्या वर्षाच्या पहिल्या वर्षाच्या मानाने एकदम रितसर आणि रास्ता मैदान केलं, उजेडात फायनल घेतला त्यांनी.
आणि गावाच्या जवळ एवढं उत्कृष्ट मैदान लाभलंय त्यांना, त्याच्याबद्दल काय सांगाल?
ब- फाटी एक नंबर पळायला सगळं व्यवस्थित होतं, सगळं नियोजन पण व्यवस्थित होतं आणि मैदान पळण्यासाठी व्यवस्थित होतं, पुढं थांबायला जागा बिगा.
हं. आप आपला बैजा दरवेळेस आता बाहेर पडलाय मागच्या एक साधारणतः महिन्याभरापासून चांगली कमाल करतोय. आता कितवा गुलाल आहे?
ह्या महिन्यात चौथा पाचवा गुलाल असेल, तिसरा तिसरा चौथा.
पाचवा गुलाल. आणि एक नंबर किती वेळा केलाय?
लागोपाठ आता दोन मैदान एक नंबर.
दोन मैदान सलग दोन मैदानाला एक नंबर केलाय.
एक
आणि त्याचा जोडीदार कोण होता आज आणि कशात पळाला तो, आदत का दोषामध्ये पळाला?
अं, दुसऱ्यामध्ये पळाला.
दोषामध्ये पळाला. जोडीदार कोण होता त्याचा?
अं, मुळशीचा राणा.
मुळशीचा राणा होता. मित्रांनो, ते पण नवीन पहिल्यांदाच मला वाटतं ह्या भागात पळायला आलाय.
हा ह्या भागात पहिल्यांदा झाला.
काय क- गाडी कोणी चालवली आज?
हानो ड्रायव्हर मोरगावच्या.
मोरगाव. काय वाटत गटाला गाडी बसल्यानंतर परत सीमेला?
सेमीला पण अंतराने झाले, गटाला पण अंतराने, म्हणजे चांगल्या ब- एक नंबर झाले
हां, समालोचक खाली फायनलला जात असताना पुकारत होते, काय पुकारलं समालोचकांनी?
की कडानी पण पळून गाडी एक नंबर करू शकते आज प- करीन म्हणजे असं
हां, आणि मग ते काय आज करून दाखवलं की आपल्या पाहिजेने समाधान वाटलं ना?
करून दाखव. समाधान वाटलं ना. हो.
बाकी अजून अं, जे मैदान होतं ह्या अं, म्हणजे मी पहिला आम्ही जातो बऱ्याच ठिकाणी, आयोजन नियोजन करताना कुठेतरी थोडासा सुविधांचा अभाव दिसतो मैदानामध्ये, पण ह्या ग्रामस्थांनी अक्षरशः दगडी वेचायला सुद्धा मशीन आणलं होतं.
हो.
हो, स कमीत कमी दोन तीन डंपर त्यांनी दगडी वेचून पुढं टाकलेले आहेत, ते दिसते आता पुढं, म्हणजे याच्या खड्ड्यामध्ये टाकले सगळं, सुट्टीला पण आणि पळण्यासाठी फाट्या बी कुठं असं एकार नव्हतं, एकसारखं होतं.
हे मैदान कसं केलं होतं, तर कसं वाटतं? हां, खड्ड्यामध्ये पाठीमागे सुट्टीला पण. हम्म. कारण आम्ही ग्रामस्थांची मुलाखत घेतली त्यावेळेस ग्रामस्थांची अपेक्षा होती की आम्हाला ही आता परंपरा चालू करायची, त्याच्यामुळे आम्हाला पारदर्शक मैदान करून दाखवायचं आणि इथून पुढे पारदर्शकच मैदान होतील.
शिदोबा यात्रेचं मैदान होतं, रितसर केलं त्यांनी, म्हणजे कसलीच हे नाही असं, म्हणजे निकालात किंवा कोणाला पार्सलिटी नाही, काय नाही, रितसर चिट्ट्या बिट्ट्या
पुढच्या मैदानाला याच्यापेक्षा डबल.
हां.
सगळं.
आत- आता पुढचं आगामी पाहिजेचं नियोजन काय?
पुढलं आता अजून नाही झालेलं, बाकी आता सगळ्यांच्या विचाराने.
हां, बरं बरं. भोसले साहेब नमस्ते.
नमस्कार.
काय सांगाल मैदानाच्या संदर्भामध्ये?
अ, जे आत्ताचे जे मैदान होत आहेत त्या मैदानाप्रमाणे आजचंही मैदान यात्रेचं, आज जे पहिलं मैदान त्यांनी केलं आहे ते एवढं सुंदर आणि अ, म्हणजे एवढं निर्मळ की अ, उजेडात फायनल केली आणि रितसर मैदान.
हं. हं. पावसाने थोडासा व्यत्यय आणला, पाऊस पडलाच पाहिजे पण.
हो नक्कीच, पण निसर्ग पाऊस पडलाच पाहिजे, पण निसर्गाने साथ दिली आणि नंदींना थोडंसं गरमीच्या एका याच्यात थंड पण केलं आणि गारवा पण लाभला वातावरणाचा.
हां हां, था गारवा बा लाभला अं, एकंदरीत गाडी कशी चालवली आज?
एक नंबर गाडी पळाली. गटालाही भरपूर अंतराने गाडी अं, गाडीने गट पास केला, सेमीलाही भरपूर अंतर झालं आणि फायनललाही गाडी चांगली पळाली.
हां. बऱ्याच दिवस तो आरामावर रेस्टोरंट होता, आजारपणात आता उठलाय आणि अतिशय जबरदस्त अशी मैदानं गाजवतोय.
नक्कीच.
काय वाटतंय तुम्हाला?
त्यांनी चांगलाच कमबॅक केलाय.
चांगलं.
बैलांनी आमचं नाव पहिलेही भरपूर केलेलं आहे आणि आत्ताही तो बाहेर निघलाय तर त्याच तुफान गतीने बाहेर निघलाय आणि अं, पळतोही भरपूर.
हां. हां. आणि तास असंच नाव करत राहणार.
आणि गाडी दोन्ही म्हणजे दोन्ही बैल आमची आज एवढी पळाली, अं, गाडीला गती भरपूर होती.
हां. अ, फाट्या कशा होत्या?
एकदम सुंदर, एकसारख्या सर्व फाट्या होत्या. फाटीत मा म्हणजे अं, बैलाला काय दुखापत होईल असा काही विषयच नव्हता.
इतर ठिकाणी कड आल्यानंतर थोडंसं धाकधूक होतं, पण आज कसं वाटत होतं? एक नंबर
आज अं, काहीच अडचण नव्हती, कारण तो मुळशीचा अं, राणा म्हणून जो बैल आहे अं, तो बैल पब्लिकचा म्हणजे भरपूर पब्लिकचा बादशाह म्हणलं तरी चालेल.
हां
पब्लिकने एवढा जे तुफान गती लावतोय त्यामुळे उलट आनंद वाटला आम्हाला की भाऊंना आठ नंबर तासावर निघाल्यानंतर भाऊ डायरेक्ट बोलले की आज एक नंबर शंभर टक्के होणार.
वा वा. म्हणजे मालकाने अगोदरच ठरवलं होतं.
अगोदरच अं, चिठ्ठी निघल्या निघल्याच म्हणले एक नंबर.
हां, अजून बाकी अं, त्या बैलाबद्दल काय सांगाल, राणाबद्दल?
अं, राणाचं पण हे मला वाटतंय की अं, लागोपाठ राणाने याच्या अगोदर पण मुळशीमध्ये बलकडवाडीच्या तिथे एक मैदान झालं, अं, तिथं पण बैलांनी अं, एक नंबर केला आणि त्यानंतर बैल आज आपल्याबरोबर पळला, आपल्याबरोबरही बैलांनी एक नंबर केला.
हं. बर. हं.
त्या बैलालाही भरपूर गती आहे.
चालतंय, धन्यवाद. असाच आपला अं, बैजा असंच गुलाल करत राहू आणि आम्हाला मुलाखत घेण्याची संधी मिळो.
नक्कीच नक्कीच, धन्यवाद.
धन्यवाद. मित्रांनो, नायगाव मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचा मानकरी जो बैजा ठरलाय त्याचा जोडीदार राणा आहे मित्रांनो मुळशीचा. हा पण आता सध्या अं, जबरदस्त असं अं, मैदानामध्ये धुमाकूळ घालतोय आणि सुंदर असा पळतोय. सलग मला वाटतं की तो मैदान आहे दादा गुलालातलं तिसरं मैदान आहे सलग.
हे तिसरं मैदान आहे सलग.
बरं दा- दादा, आता तुमचं नाव सांगा संपूर्ण.
एक माझं संपूर्ण अक्षय पांडुरंग मत्रे, मुळशी.
बर, मुळशी. आणि गा अं, गाव कोणतं? मुळशी प्रॉपर बरे.
बरे.
आणि आपला राणा कुठल्या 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 खांदी पळतो?
राहणार दोन्ही खांदी, पब्लिकला आतून बाहेरून स- म्हणजे कोणत्याही खांदी बोलतो.
किती मैदान आहे, कुठली कुठली मैदानं केलेले आहेत आतापर्यंत?
आता मला वाटतं ह्याच्यामध्ये पठारवाडीला दोन नंबर केलं डाव्या खांद्याने पळून.
बर. हम्म.
आमच्या मुळशीत मुगावड्याला उजव्या खांद्याने तीन फेरे पळून एक नंबर केला.
हम्म. हा हा आणि ना आज
आज एक केला कडेने पळून, डाव्या खांद्याने, डावा खांदा पळून एक केला पब्लिकनी पळून.
आज मला सांगा कसं काय कसा केला? पण कुठल्या कुठल्या पब्लिकनी पळून का? बरं बरं, कसं वाटतंय आज?
आज भरपूर सगळेच खुश आहेत आमची पोरं.
आणि मला आले आले दुसरं पण एक मित्रांनी सांगितलं की अजून एक बैल राहिला तुमचा.
अजून एक आमचं बारक वासरू राहिले, त्याचा शिवाय हे आमचा शेव शेवट नंबर झाला.
काय नाव आहे ते? शिवा. किती नंबरला उतरला? शेवट नंबर, असू द्या चला. आणि त्याच्याबरोबर कोण होता जोडीदार?
त्याच्याबरोबर
सूर्या होता आमच्या मांगडे दादांचा.
हा
बर, सूर्या होता मित्रांनो ह्याच्याबरोबर. हा पण राहिला. म्हणजे आज तुमची दोन बैल गुलालात राहिल्यात, कसं वाटतं, आनंद कसा आहे?
दोन्ही बैल फायनलला राहिले. खूप आनंद झालाय आम्हाला.
हा, बाईच्या बरोबर पळत असताना कसं वाटलंय?
बैजाबरोबर आम्ही पहिल्यांदा एकदा बिनजोडला म्हणजे एकत्र आलो, गाडी झुपलीवर त्यावेळेस पळायला चान्स गेला होता, म्हणजे आदत होता राणा तेव्हा, आता दुसरा आहे.
हा बर बर, जसं आहे.
आता एक योग जुळून आला, आज पळालो, एक नंबर केला.
ड्रायव्हर ड्रायव्हर कोण होतं?
ड्रायव्हर हानू ड्रायव्हर, एक नंबर, एक नंबर, म्हणजे आवडता आमचा सगळ्यांचा आवडता ड्रायव्हर हानू ड्रायव्हर.
कसं काय हन ड्रायव्हरची गाडी चालवणं कसं? एक नंबर ना. आजचं मैदान कसं? बरं बरं, मला एक सांगा, ह्या गावाने पहिल्यांदाच मैदान घेतलं यात्रेनिमित्त, कसं नियोजन होतं ग्राम?
हम्म नाही मैदान पण रितसर झालं, थोडा पावसाचा गडबड झाली ती, पण त्याच्यात हा त्याच्यात नाही मैदान चांगलं झालं आणि रितसर झालं, बैलांना चांगलं झालं उलट.
असू द्या, पाऊस पाहिजे, पावसाशिवाय मजा नाही. पण गारवा लाभला बैलांना, गारवा लाभला, चांगलं झालं. आणि मैदान पण अतिशय सुंदर पारदर्शक झालं. अजून उजेड मित्रांनो पाहू शकता, उजेडात फायनल झाला.
उजेडात फायनल झाला.
तुम्हाला शुभेच्छा, असाच राहणार. आणि त्याचं नाव म्हणाला दादा शिवा.
शिवाय
शिवा मित्रांनो कुठल्या खांदी पळतो हा?
तो दोन्ही खांदी पळतो, हा आतून बाहेरून दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी पळतो. तुम ही खरेदी का बा कसं आहे?
ते लय बारीक असताना आणलं होतं, लय बारीक असताना आणलं होतं तेव्हापासून ते
हम्म हा आणि राणाचं कसं काय? राणाचं कसं काय?
राणा पण बारीक असतानाच आणला होता, म्हणजे लय बारीक असताना दोन्ही वासरं आमची घरी तयार झालेली.
राणा बाहेर. कुठली खरेदी? कुठली खरेदी? कुठली खरेदी राणा?
हे किल्ले मच्छिंद्रगड आपले श्रीकांत साळुंके ना, त्यांच्या बसला त्यांच्याकडनं घेतलेले आहे.
बर. एक तुम्हाला विचारू का, माहिब्यागत दिसतोय का थोडासा?
आमचे मित्र आहेत
आहे की नाही? आपला सदाभाऊंचा माहिब्या सेम तसाच दिसतोय, उंचीला पण सेम तसाच आहे.
सेम
चला, तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा. राणा आणि तुमचा दुसरा बारका जोडी अं, जोडीदार त्याचा असाच गुलाल करत राहू शिवा.
शिवाय
धन्यवाद, शुभेच्छा.
धन्यवाद.